पिंपरी-चिंचवड महापालिकेत आयटीनगरी हिंजवडीचा समावेश का रखडला? काय आहे त्यामागचं कारण, चला जाणून घेऊया. पिंपरी चिंचवड शहराच्या सीमेला लागून असलेली हिंजवडी, गहुंजे, जांबे, मारुंजी, मान, नेरे आणि सांगवडे समाविष्ट करण्याचा प्रस्ताव मागील 10 वर्षांपासून शासनाकडे प्रलंबित आहे. या गावांना कचरा, पाणी, सांडपाणी वाहिनी आणि वाहतूक कोंडी अशा सारख्या इतर समस्या भेडसावत आहेत. या भागाचा नियोजनबद्ध विकास करण्यासाठी राज्य शासनाने याबाबतचा तत्काळ निर्णय घेण्याची मागणी महापालिकेची आहे. परंतु 10 वर्ष उलटून गेले तरी देखील अद्यापही याबाबत कोणताही निर्णय झाला नाही. या 7 गावांचा पिंपरी चिंचवड महापालिकेतील समावेश नेमका कशामुळे रखडला असा सवाल आता उपस्थित झाला आहे. पिंपरी चिंचवडची वाटचाल गाव ते महानगर अशी झाली आहे. पिंपरी चिंचवड, भोसरी, निगडी आणि आकुर्डी ही गावे मिळून 1970 मध्ये सुरुवातीला नगरपालिका अस्तित्वात आली. लगतची काही गावे समाविष्ट करून 1982 मध्ये नंतर महापालिका अस्तित्वात आली. 1997 मध्ये आणखी 18 गावे समाविष्ट केली. 2008 ते 9 मध्ये ताथवडे गावाचा समावेश केला. त्यानंतर राज्यात भाजपचं सरकार असताना शहराला लागून असलेल्या हिंजवडीसह 7 गावांचा समावेश पिंपरी चिंचवड महापालिकेत करण्याचा प्रस्ताव पालिकेच्या सभेत फेब्रुवारी 2015 मध्ये मंजूर करण्यात आला. त्यानंतर तो मंजुरीसाठी जून 2015 मध्ये शासनाकडे पाठवण्यात आला. मात्र अद्यापपर्यंत निर्णय झाला नाही. त्याबाबतचा प्रस्ताव नगर विकास विभागाकडे आहे. सन 2020 मध्ये पुणे महापालिकेची हद्दवाढ झाली. मात्र पिंपरी चिंचवडचा प्रस्ताव प्रलंबितच आहे. त्याबाबत निर्णयाची प्रतीक्षा आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये समाविष्ट होण्यावरून या गावातील नागरिकांचे एकमत होत नाही. दुसरीकडे वाढत्या लोकसंख्येला मूलभूत सुविधा पुरवण्यात ग्रामपंचायतीवर ताण येत आहे. महापालिकेत ही गावे समाविष्ट केली जात नसल्याने अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. त्याचा ताण अप्रत्यक्षरित्या महापालिकेवर पडत आहे. सीमेवरील भागातील विद्रुपीकरण थांबवण्यासाठी तसेच नियोजनबद्ध विकासासाठी महापालिकेची यंत्रणा आवश्यक असल्याचा अधिकाऱ्यांचा दावा आहे. त्यामुळे ही गावे तत्काळ महापालिकेमध्ये समाविष्ट होणे गरजेचे असल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगितले जाते. याबाबत सातत्याने राज्य शासनाला स्मरणपत्र पाठवण्यात येत आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.